नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भगवान विठ्ठलाच्या मस्तकावर शिवलिंग का आहे आणि विठू माऊलीच्या कानात मासोळ्या का आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या देशात अनेक मंदिरे, वास्तू अशा आहेत की आपण त्यांचे वैशिष्ट्य पाहून आश्चर्यचकित होतो. गोव्यातील चर्च, तिरुपती बालाजी मंदिर, पद्मनाभस्वामी मंदिर ही त्यापैकी एक होय. आपल्या राज्यात ही अनेक मंदिरे अशी आहेत ज्यांच्या खास गोष्टी आपल्याला माहीतच नाहीत. आता हेच बघा ना, पंढरीच्या पांडुरंगाच्या छातीवर असलेला खड्डा कसा पडला, त्याच्या पायावर उमटलेली दोन बोटे कोणाची याबद्दल लोकांना फार माहिती नाही. तसेच पंढरीच्या विठुरायाच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि त्याची रोज पूजा केली जाते. होय, हे खरं आहे. पंढरपूरमधील पांडुरंगाच्या मूर्तीवर शिवलिंग आहे त्यामागील कथा जाणून घ्या. पंढरपूरच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे असे सांगितले जाते. त्याप्रमाणे त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून रोज पूजाही केली जाते. त्या संबंधीची अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे सावळा आहे आणि शंकर कर्पूरगौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्याने त्याचे नावही धारण केले पांडुरंग. समर्थ रामदास स्वामींनी म्हटले आहे, विठोने वाहिला शिरी देवराना, म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले म्हण शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरिले शिरी शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले आहे. पुढे ते म्हणतात, शोभतो जलदापरी म्हणजे ढगापरी हरी इंदिरावर सावळा कुंद सुंदर गौर हा हरभेदनापरी राहिला. पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा म्हणजे विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंद कळ्याप्रमाणे शुभ्र आहे.
पण दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले एकमेव तीर्थ क्षेत्र म्हणजे पंढरपूर होय. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनालाही जात नव्हते. पण विठ्ठलाच्यावर करदोड्यासाठी माप घेण्यास येथील मंदिरात गेले ते डोळे बांधून. हाताने श्री विठ्ठल मूर्तीच्या कमरेचे माप घेऊ लागले तो शंकराची चिन्हे त्यांच्या हाताला लागली. डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव व विठ्ठल हे एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार घडला. ही घटना सुमारे सातशे वर्षांपूर्वी घडली. त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येथे येतात. शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्व वारकरी उपवास करतात. पांडुरंगाला उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवतात. पंढरपुरात शिव आणि विठ्ठल यामध्ये भेद नाही हेच या क्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. महाशिवरात्रीचा उपवास केल्यास बारा एकादशींचे पुण्य लाभते अशी देखील वारकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यावरून वारकरी संप्रदायामध्ये देखील शिवरात्रीचे महत्त्व किती आहे हे समजते. आता आपण जाणून घेऊया विठू माऊलीच्या कानात मासोळ्या का आहेत? विठ्ठलाच्या कानात असलेले मकर म्हणजे मासे यांची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं उत्तर याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाहीत तर माशाच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊन देत नाहीत. का कारण की तो एक मच्छीमार आहे ना. आणि तसाही तो जे उपहार देणारे असे असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना.
तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय? त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय, त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या. कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत.
आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो. आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावनेत अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहेत म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. एका अभंगात या मकर कुंडलाचा उल्लेख मकर कुंडले तळपती श्रवणी अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडल असलेले होय. पांडुरंग अर्थात पांढऱ्या रंगाचा. ना मग मूर्तीचा रंग सावळा का? काही जण म्हणतात की पांडुरंगाचा खरा रंग पांढराच आहे. ज्यावेळेस आपण पूर्ण समाधीत असू किंवा आपल्याला साक्षात्कार होईल तेव्हाच पांडुरंग पूर्ण पांढरे आपल्याला दिसतील. बहुतेक त्या ध्यानधारणेशी मत्स्य कुंडल, कमळ, वीट ह्यांचा काहीही संबंध असावा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.